प्रमाणात देशामध्ये रोजगाराची निर्मिती ही होणार आहे आणि त्यासोबत उच्च मूल्य सेवा ज्या आहेत या संदर्भातले सेंटर्स उघडण्यात येणार आहेत आणि उद्योजकतेची जी भावना आहे ही भावना त्याला चालना कशी मिळेल याचा प्रयत्न करण्यात आला. यासोबत या ठिकाणी जे मिनिमम वेज आहे, न्यूनतम जो काही वेतन आहे, याच्यामध्ये भरघोस वाढ करण्याचा निर्णय हा घेण्यात आलेला आहे. याचा विशेषतः असंघटित क्षेत्रातले जे कामगार आहेत या कामगारांना मोठा फायदा होणार आहे आणि त्याच्यामध्ये सातत्याने वाढ होत राहिली पाहिजे याकरता एक पॉलिसी तयार करण्यात येणार आहे की ज्यातनं कामगारांना देखील मोठ्या प्रमाणात फायदा होईल. विशेषतः मागच्या काळामध्ये एक कोटी महिलांना ग्रामीण भागामध्ये लखपती दिदी बनवण्याचा कार्यक्रम संपन्न करण्यात आला आहे आणि आता पुन्हा तीन कोटी महिलांना लखपती दिदी बनवण्याचा कार्यक्रम हातामध्ये घेण्यात आला आहे. विशेषतः जे महिला बचत गट आहेत याच्यामध्ये जवळपास आठ लाख कोटी रुपये हे मोदी सरकारने महिला बचत गटांकरता दिले आहेत आणि आता त्यांची उत्पादनं ग्राहकांपर्यंत पोहोचण्याकरता एक पूर्ण साखळी तयार करण्याचा निर्णय हा घेण्यात आलेला आहे. याच्यामध्ये सरकारी जागा असतील, रेल्वे स्टेशन असतील, बस स्टँड असतील किंवा इतरही सगळं इन्फ्रास्ट्रक्चर असेल, हे सगळं इन्फ्रास्ट्रक्चर महिला बचत गटांना त्यांच्या उत्पादनाच्या विक्रीकरता उपलब्ध करून देऊन महिलांना सक्षम करणं यावर याच्यामध्ये भर देण्यात आला आहे. ईव्हीचं क्षेत्र असेल, मॅन्युफॅक्चरिंगचं क्षेत्र असेल, इलेक्ट्रॉनिक्सचं क्षेत्र असेल, या सगळ्या क्षेत्रांमध्ये भारत हळूहळू एक ग्लोबल प्लेअर म्हणून किंवा चीनच्या खालोखाल सप्लाय चेनचा भाग म्हणून विकसित होतो आहे आणि यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात रोजगाराच्या संधी आहेत आणि म्हणून या सर्व मॅन्युफॅक्चरिंग क्षेत्राला मोठ्या प्रमाणात मदत करण्यात येणार आहे. आणि त्यासोबत एम एस एम ईचं जे क्षेत्र आहे, आपल्याला कल्पना आहे की हे क्षेत्र सर्वात जास्त रोजगार देणारं क्षेत्र आहे. या एम एस एम ईच्या क्षेत्राला त्याचा विस्तार करणं, त्यांना कर प्रणालीमध्ये सुटसुटीतपणा आणणं आणि विशेषतः एम एस एम ईला जास्त येतील. आपल्याला कल्पना आहे, महाराष्ट्र सरकार त्यात सहा हजार रुपये टाकते तर महाराष्ट्रात बारा हजार रुपये आपण देतो. त्याचप्रमाणे जो आपला पीएम पीक विमा आहे त्याला अजून सुदृढ करण्यात येईल, त्याला अजून मजबूत करण्यात येईल. आणि यासोबत गेल्या पाच वर्षामध्ये प्रमुख पिकांच्या एम एस पी मध्ये मोठ्या प्रमाणात वाढ करण्यात आली आहे. पुढच्याही पाच वर्षामध्ये भरघोस वाढ ही एम एस पी मध्ये करण्याचा निर्धार याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. डाळी आणि खाद्यतेलामध्ये आत्मनिर्भरता आणण्याचा याच्यामध्ये विचार आहे आणि भाजीपाला उत्पादन वाढलं पाहिजे, कारण हे नाशिवंत असल्यामुळे त्याच्या स्टोरेजची एक पूर्ण इन्फ्रास्ट्रक्चर उभं करायचं, जेणेकरून भाजीपाला उत्पादकांना त्यांच्या जो काही माल उत्पादित होतो त्याला जास्त शेल्फ लाईफ मिळेल आणि त्यांना जास्त चांगले पैसे त्यातून मिळू शकतील, हा देखील एक प्रयत्न आहे. मिलेट्स किंवा ज्याला श्री अन्न म्हटलेलं आहे, या श्री अन्नाला सुपरफूड म्हणून मार्केट करायचं जगभरामध्ये, असं या ठिकाणी निर्णय झालेला आहे. विशेषतः नैसर्गिक शेतीचा मोठ्या प्रमाणात विस्तार करायचा या दृष्टीने एक कार्यक्रम आखण्यात आलेला आहे. मागच्या पाच वर्षामध्ये जवळपास पंचवीस लाख हेक्टर जमीन सिंचन क्षेत्राचा विकास करण्याकरता भरघोस अशा प्रकारचा निधी हा देण्यात येणार आहे. सहकारी क्षेत्रामध्ये विशेषतः ज्या प्राथमिक सोसायट्या आहेत यांचं बळकटीकरण करायचं आणि त्यांच्या माध्यमातून गावोगावी धान्याची साठवणूक करण्याकरता आणि इतरही सगळ्या गोष्टींकरता गोडाऊन्स तयार करणं आणि इन्फ्रास्ट्रक्चर तयार करणं याकरता काम करण्यात येणार आहे. विशेषतः नॅनो युरिया हा एक मोदी सरकारचा अतिशय सफल प्रयोग आहे, ज्याच्यामुळे युरियाचा उपयोग हा कमी होतोय आणि उत्पादकता देखील वाढते आहे. त्या संदर्भात मोठ्या प्रमाणात काम करण्यात येणार आहे आणि कीटकनाशक असतील किंवा इतर सगळ्या ज्या गोष्टी असतील या संदर्भात संशोधनावर भर देऊन किमती कमी आणायच्या आणि जमिनीचा पोत खराब होणार नाही अशा प्रकारचे त्याचं कंपोजिशन करायचं, या संदर्भात मोठ्या प्रमाणात कारवाई करण्यात येणार आहे. देशामध्ये पहिल्यांदा शंभर टक्के डेडिकेटेड असा ॲग्रिकल्चर सॅटेलाइट, कृषी सॅटेलाइट हा सोडण्यात येणार आहे. या सॅटेलाइटचा उपयोग असा असेल की याच्यामुळे आज कृषी क्षेत्रावर वातावरणातल्या बदलाने जो एक परिणाम होतोय त्या परिणामापासून कृषी क्षेत्राला मुक्ती मिळेल आणि त्यासोबत या सॅटेलाइटच्या माध्यमातून क्रॉपचं लाईफ सायकल मॅनेजमेंट हे देखील आपल्याला करता येईल आणि म्हणून खूप मोठ्या प्रमाणात हे काम करण्यात आलं. दुसरं, कृषी क्षेत्रामध्ये डिजिटल पब्लिक इन्फ्रास्ट्रक्चर हे तयार करण्यात येणार आहे, कारण आज जो लहान शेतकरी आहे त्याला डिजिटल इन्फ्रास्ट्रक्चर त्या मानाने ऍक्सेसेबल नाही आहे, म्हणून त्याच्याकरता पूर्णपणे ऍक्सेसेबल अशा प्रकारचं इन्फ्रास्ट्रक्चर हे विकसित करण्यात येणार आहे. आपण बघितलं तर तरुणाई करता देखील या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पारदर्शक पद्धतीनं भरतीची प्रक्रिया आणि त्यासोबत पेपर फुटीच्या विरोधात अतिशय कडक कायदा या गोष्टी याच्यामध्ये घेण्यात आलेल्या आहेत. आता देशामध्ये स्टार्टअप्स हे खूप मोठ्या प्रमाणात वाढत आहेत आणि स्टार्टअप इकोसिस्टीम अशी आहे की त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात रोजगाराची निर्मिती होते आणि म्हणून ही स्टार्टअप इकोसिस्टीम वाढण्याकरता उपाययोजना घेतलेल्या आहेत आणि त्याच्याकरता स्पेशल फंडिंग हे याच्यामध्ये व्हिडिओजवरनं दहा लाख सूचना या प्राप्त झाल्या होत्या. त्यामुळे देशभरामध्ये अतिशय व्यापक अशा प्रकारचं चर्चेतून हे संकल्पपत्र इव्हॉल्व्ह झालं आहे आणि त्यातनं मोदीजींच्या गॅरंटी समोर आल्या आहेत. यामध्ये विशेषतः गरीब वर्गांकरता पुढचे पाच वर्ष ऐंशी कोटी लोकांना रेशनचं अन्न हे मोफत देण्याचा संकल्प करण्यात आलेला आहे, त्याची गॅरंटी देण्यात आलेली आहे. आयुष्यमान भारतच्या अंतर्गत पाच लाखापर्यंतचा इलाज मोफत देण्यात आलेला आहे आणि सत्तर वर्षावरचे जेवढे नागरिक आहेत यांना युनिव्हर्सली, म्हणजे त्यांच्याकडे इन्कम किती आहे वगैरे याचा विचार न करता त्यांना युनिव्हर्सली या ठिकाणी मोफत उपचार देण्याचा निर्णय झाला आहे. ट्रान्सजेंडर्सचाही समावेश आता आयुष्यमान भारतमध्ये झालेला आहे.
पीएम आवासच्या अंतर्गत तीन कोटी नवीन घरं हे त्या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे आपली जी घरगुती गॅसचं कनेक्शन आहे, सिलेंडरची पद्धत कालबाह्य करून प्रत्येक घरी पाईपच्या द्वारे गॅस देण्याचा निर्धार या ठिकाणी करण्यात आलेला आहे. आणि विशेषतः प्रधानमंत्री सूर्यघर योजना यामध्ये पहिल्या टप्प्यात एक कोटी लोक घरं आणि हळूहळू याचा विस्तार होणार आहे. या घरांना सोलरची संयंत्र देऊन त्यांचं विजेचं बिल शून्य करण्यात येणार आहे. त्यांना विजेचं बिल द्यावं लागणार नाही. म्हणजे गरीबाला हळूहळू वीज या माध्यमातून मोफत मिळेल अशा प्रकारची व्यवस्था करण्यात आली आहे. आणि मुद्राचं जे कर्ज होतं, दहा लाखापर्यंतचं कर्ज हे बिना तारण आणि बिना गॅरंटीचं मिळायचं, आता ते दहा लाखावरून वीस लाख करण्यात आले. आणि मुद्रा योजनेची सगळ्यात महत्वाची जर आपण ट्रॅक रेकॉर्ड पाहिला तर याच्यामध्ये जवळपास साठ टक्के महिला आहेत की ज्यांना मुद्राचं लोन मिळालेलं आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात सामान्य घरच्या ज्या महिला आहेत त्यांना पायावर उभं राहण्याकरता वीस लाखापर्यंतचं कर्ज आणि तरुणांनाही वीस लाखापर्यंतचं कर्ज.